मिलिंद लोकरे बोलतोय, समर्थ सोशल फाउंडेशन.
हां, बोला.
हा.
Thank you for the medicine. मला खूप उपयोग झाला आणि खूप फरक आला आहे.
बर बर बर
आणि असं म्हणजे थोडं गोड पण खाते मी मध्ये अधे, तरी पण it is remaining the same.
बर
So thank you so much for this medicine.
बरं, मला एक सांगा आपलं.
खूप, आणि मी खूप जणांना रिकमेंड पण केलं आहे मी हे.
गुड गुड गुड, चांगली गोष्ट आहे मॅडम.
हां हां हां
आता आपलं औषध घ्यायच्या अगोदर, अँटॉक्स D आणि T हे औषध घ्यायच्या अगोदर तुमची शुगर किती होती?
हां. माझी आता मी एकच मिनिट, हां, 131 होती, 131 फास्टिंग आणि मग पोस्ट फास्टिंग म्हणजे जेवण झाल्यावर 173 होती.
हां. बर
आणि ह्याचे लेवल 7.2 होते, ते 3 महिन्याचा ॲव्हरेज घेतो ना आपण.
बर, HbA1c report.
हां हां, H1 या.
हां, तर तो आपला अँटॉक्स D आणि T औषध घेतल्यानंतर किती रिपोर्ट आला?
ते 131चं 118 झालं आहे, 173चं 122 झालं आहे.
अरे वा, अरे वा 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 वा, छान छान छान, अभिनंदन.
<laughs> आणि 7.2चं 6 झालं आहे. हो, thank you.
अरे बापरे, HbA1c report पण छान आला.
<laughs> एकदम एकदम.
गुड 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 गुड, अभिनंदन, चांगली गोष्ट आहे. रिपोर्ट तुमचे नॉर्मलमध्ये आलेत. हो, चालेल चालेल.
येस.
फॅमिली डॉक्टरना दाखवा आणि त्यातून तुमच्या गोळ्या काही कमी होतील त्या करून घ्या.
हो. नाही, त्यांनी कमी केले गोळ्या माझ्या, म्हणजे मी ॲक्च्युली विदाऊट गोळ्या आहे आता.
अरे वा वा वा, अरे बापरे, चांगला रिझल्ट आहे. म्हणजे गोळ्या घ्यायच्या अगोदर, म्हणजे गोळ्या न घेता हा रिपोर्ट आहे.
हो हो.
चांगली गोष्ट आहे.
<laughs> खूप छान.
असंच नित्य नेमाने घ्या.
हो, आणि मी सगळ्यांना सांगते ज्यांना ज्यांना आहे की प्लीज घ्या, प्लीज घ्या, खूप फरक पडतो म्हणून.
<laughs> चालेल चालेल, असंच इतर मित्र परिवारांना, नातेवाईकांना सगळ्यांना सांगा.
आणि खूपच छान. हो हो, नक्की.
हो, आता आपले तुमचे.
आणि gratitude to you, thankful, very very thankful.
हो, thank you. Okay okay okay, चालेल, घ्या नित्य नेमानं.
Yes yes.
आता तुम्हाला औषध हवे आहेत ना?
हां, येस. हो हो.
चालेल, मला काय करा बाकी.
अजून किती दिवस घ्यायला पाहिजे हे अजून?
हा HbA1c 5.5 पर्यंत येतो तोपर्यंत घेऊ आपण.
ओके, चालेल.
ओके, चालेल.
मग मला 2 महिन्याचं पाठवून द्या.
ओके, ठीक आहे, पाठवतो.
Okay, thank you, thank.
Okay.